महाकालेश्वर महादेव मंदिर प्रथम वर्धापन दिन निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या निमित्ताने हरिभक्त परायण भाऊ महाराज पाटील शिवपुराण कथाकार तीन दिवस म शिवमहिमा कथेचं आयोजन आयोजक कैलास बापू अहेरे यांच्या वतीनं आदर्शनगर विखे पाटील शाळेच्या मागे अंबड लिंक रोड येथे करण्यात आले. हरिभक्त परायण भाऊ महाराज पाटील शिवपुराण कथेने उपस्थितांना त्यांनी मंत्रमुग्ध केले.
डोंगरे महाराज सांगायचे, डोळ्यातल्या धारा वाहत होत्या. हा प्रसंग मी त्यांच्या मुखातून ऐकला लहानपणी की नऊशे नव्याण्णव धागे होते द्रौपदी बांधलेल्या चिंधीला, आणि म्हणून कृष्ण कन्हैयानी जणू काही त्याची परतफेड करायची म्हणून नऊशे नव्याण्णव साड्या एका मागे एक एका मागे साड्या नाही दिल्या मायबाप, साड्या नाही दिल्या देव, देव साडीच्या रूपाने तुला गुंडाळत होता, तुला झाकत होता. आणि देव ज्याला झाकतो, देव ज्याला सांभाळतो, देव ज्याला सुरक्षित ठेवतो, त्याची इज्जत काढायची ताकद कोण असं जगात जन्माला आलाय तो. भगवान शंकराचा या प्रसंगाशी काय संबंध आहे याच्यावर एक पाच ते सात मिनिटं बोलून मी आपली रजा घेणार आहे. दीड तास झाला आहे. आला की आता एक तास अजून पाहिजे, याचा अर्थ तुमची आवड वाढली आहे, आणि आवड वाढल्यावर उद्या सवड काढणार हे मला माहिती आहे. आवड आहे तर सवड आहे, आणि ती सवड काढणं हीच भगवंताची तुमच्याकडून अपेक्षा आहे. मन मना भव मद भक्तो मद्याजीना नमस्कुरु. मग त्याला कुठं देव शोधायची गरज नाही, देव त्याच्या घरी जातो शोधत शोधत. नको छप्पन्न प्रकारचा पक्वान्नाचा नैवेद्य दुर्योधनाच्या कपट कारस्थानातल्या पैशाचा, भाऊबंदांचं लूट पाडलं, गरिबांचं लुबाडलं, मला मिठाई घालतो नाही ना. विदुराच्या पत्नीनं कन्या भरडून ठेवलेली तेच खायला धावलं माझा लाला कन्हैया. उद्धवा नाही आपल्याला खायचं दुर्योधनाच्या राजवाड्यातलं, हे रक्त रंजित आहे, हे रक्तरंजित आहे, हे विश्वासघातानं कमवलेलं द्रव्य आहे, हे पापाचारानं मिळवलेलं द्रव्य आहे, हे स्वार्थानं मिळवलेलं राज्य आहे. नको ना, चल ना तिकडे कुठे चल विदुरा घर जाऊ उद्धवजी, चल विदुरा घर जाऊ उद्धवजी, चल विदुरा घर जाऊ उद्धवजी, चल विदुरा घर चालू ठेवा. ही भारतीय संस्कृतीची महानता आहे. इथं त्यागाची पूजा आहे, इथं वैराग्याची पूजा आहे, इथं ज्ञानाची पूजा आहे, इथं भक्तीचा गौरव आहे. विदुर पत्नीच्या कन्या ज्या अभिरुचीने खात होते, कशा? शबरी के फल सुदामजी के चावल, शबरी के फल सुदामजी के चावल, रुचि रुचि भोजन पावे, चल
चल
आमचं अधिष्ठान त्यागावर आहे, ज्ञानावर आहे. ते ज्ञान परमेश्वराच्या प्राप्तीच्या संदर्भातल्या शास्त्रसंमत, वेदसंमत, संत संमत, संत मान्य साधनेतून मिळवायचं असतं. जगात काही गोष्टी करायच्या असतात, काही गोष्टी कळायच्या असतात, काही गोष्टी कमवायच्या असतात. त्यातला ज्ञानयोग हा कळायचा आहे, कर्मयोग हा करायचा आहे आणि भक्तियोग हा कमवायचा आहे. त्याच्यासाठी प्रयास करायचा आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये एक माणूस अर्ज घेऊन गेला, चाललं असतं पूजा, तुम्हाला का बोलावलं इथं, तुम्हाला का सहभागी केलं इथं, तुम्हाला का सेवेत सामावून घेतलं इथं? ही सामुदायिक पूजेची, सामुदायिक भजनाची, सामुदायिक भक्तीची आहे. आणि म्हणून पंढरपूरला एकटं जाणं वेगळं आणि दिंडी घेऊन जाणं वेगळं. आपण सारे जाऊया,
आपण सारे
आपण सारे जाऊया,
जाऊया,
गोपाळपूर पाहूया,
गोपाळपूर पाहूया,
गोपाळपूर पाहूया,
गोपाळपूर पाहूया,
हरीच्या वाया खाऊया बाई हसत, हरीच्या खाऊया बाई हसत, मनात भरली पंढरी,
मनात भरली पंढरी,
जाईन म्हणते माहेरी,
जाईन म्हणते माहेरी,
विठ्ठलाचा हरभरी बाई हसत नाचत,
बाई हसत नाचत,
चंद्रभागेचे वाळवंट,
चंद्रभागेचे वाळवंट,
चंद्रभागेचे वाळवंट,
चंद्रभागेचे वाळवंट,
तेची आमचे वैकुंठ,
आमचे वैकुंठ,
बाई हसत नाचत.
यामध्ये महिला सहभाग मोठ्या प्रमाणात होता. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.